अखेर 12वीचा निकाल जाहीर झाला आणि विद्यार्थ्यांची धाकधूक संपली. कोकण विभागात सर्वाधिक 98.74% निकाल सिंधुदुर्ग जिल्ह्याचा लागलाय, तर रत्नागिरी जिल्ह्याचा 95.67% निकाल लागलाय. 12वीत उत्तीर्ण झालेल्या मुलांचं प्रमाण 95.50% आहे, तर उत्तीर्ण झालेल्या मुलींचं प्रमाण 98.3% आहे. मुलांच्या तुलनेत मुलींचं उत्तीर्णतेचं प्रमाण हे 2.53 टक्क्यांनी अधिक आहे. दुसरीकडे गेल्या वर्षी 2024ला कोकण विभागाचा एकूण निकाल 97.51% होता, तो यावर्षी 96.74% लागलाय. म्हणजे यावर्षी राज्याप्रमाणे कोकणच्याही निकालात 0.77 टक्क्यांची घट झाली आहे. सिंधुदुर्गात कुडाळ हायस्कूल ज्युनियर कॉलेजची वाणिज्य शाखेची आयुषी रुपेश भोगटे 95.17% घेत जिल्ह्यात प्रथम आली आहे, तर डॉन बॉस्को ओरोशी चैत्राली वळंजू 95% मिळवत द्वितीय आली आहे. तर सावंतवाडीचा आरपीडी वाणिज्य शाखेचा तनुज परब यानं 94.83% गुण मिळवत तो जिल्ह्यात तिसरा आलाय. तालुकानिहाय निकाल पाहूया. दोडामार्ग तालुक्याचा 12वीचा निकाल सर्वाधिक 100% लागलाय. दोडामार्ग इंग्लिश स्कूल ज्युनियर कॉलेजच्या वाणिज्य शाखेच्या गौरी प्रकाश नाईक 83.50% गुण मिळवून तालुक्यात प्रथम आली आहे. तर त्याच कॉलेजची गौरवी सूर्याजी गवस 83.17% गुण मिळवून द्वितीय आली आहे. तर त्याच कॉलेजचा विद्यार्थी विश्वजित भिकाजी कळणेकर यानं 81.17% गुण मिळवत तो तालुक्यात तृतीय आलाय. वेंगुर्ले तालुक्याचा निकाल 99.83% लागलाय. वेंगुर्ले तालुक्यातून बॅरिस्टर खर्डेकर महाविद्यालयाचा विज्ञान शाखेचा अथर्व अतुल जाधव यानं 94.50% गुण मिळवून तालुक्यात प्रथम क्रमांक पटकावलाय. बाम गोगटे ज्युनियर कॉलेज शिरोडाची दिया धुरी 93.17% मिळवत तालुक्यात दुसरी, राकृ पाटकर हायस्कूल आणि रासी रेगे ज्युनियर कॉलेज ओंकार म्हारव 91.50% पटकावत तालुक्यात तिसरा आलाय. वैभववाडी तालुक्याचा 12वी परीक्षेचा निकाल 99.69% लागला. तालुक्यात प्रथम 3 क्रमांक कैलासवासी हेमंत केशव रावराणे विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी मिळवलाय. वाणिज्य शाखेची संपदा यशवंत पुजारी 93.50% गुण मिळवून तालुक्यात प्रथम आली आहे. तर याच विद्यालयाची वाणिज्य शाखेची श्रेया देवजी पालकर 91.17% मिळवत द्वितीय, तर विज्ञान शाखेची मानसी मुकुंद शिनगारे 86% मिळवून तालुक्यात तृतीय आली आहे. मालवण तालुक्याचा निकाल 99.63% लागलाय. परीक्षेत कट्टा येथील वराडकर कनिष्ठ महाविद्यालयाच्या वाणिज्य शाखेचा सोहम लाड 94.67% गुण मिळवून तालुक्यात प्रथम आलाय. याच प्रशालेचा हर्षवर्धन पाटील हा 92% गुण मिळवून द्वितीय, तर टोपीवाला हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालयाच्या वाणिज्य शाखेची विद्यार्थिनी निकिता ताम्हाणेकर ही 91% गुण मिळवून तृतीय आली आहे.
कणकवली तालुक्याचा निकाल 99.02% लागलाय. तालुक्यात प्रथम येण्याचा मान कणकवली महाविद्यालयाच्या वाणिज्य शाखेचा तन्मय संजय सावंत यानं पटकावलाय. त्यानं 94.33% गुण मिळवले. तर याच महाविद्यालयातील वाणिज्य शाखेची शर्वरी सुहास असगेकर 92.83% द्वितीय, तर तन्वी किशोर आरेकर 90.17% तृतीय आली आहे. कुडाळ तालुक्याचा बारावीचा निकाल 98.90% लागलाय. यामध्ये कुडाळ हायस्कूल ज्युनियर कॉलेजची वाणिज्य शाखेची आयुषी रुपेश भोगटे 95.17% घेत तालुक्यात प्रथम आली आहे. डॉन बॉस्को ओरोशी चैत्राली वळंजू 95% मिळवत द्वितीय आली आहे. पूनम चंद्रशेखर पुनाळेकर आणि हर्षदा दत्तदास सामंत यांनी 93.67% प्राप्त करत विभागून तालुक्यात तिसरा क्रमांक पटकावला. देवगड तालुक्याचा निकाल 97.99% लागला. नशा पंतवालावलकर ज्युनियर कॉलेज देवगडची कला शाखेची विद्यार्थिनी तनिष्का दळवी 91.67% घेत तालुक्यात पहिली आली आहे. शिरगाव ज्युनियर कॉलेजचा रोहित महाजन 90.67% मिळवत द्वितीय आलाय. देवगड नशा पंतवालावलकर ज्युनियर कॉलेजची वाणिज्य शाखेची अनुष्का तावडे 90.50% गुण मिळवत तालुक्यात तिसरी आली आहे. सावंतवाडी तालुक्याचा बारावीचा निकाल यंदा 97.40% लागलाय. RPD वाणिज्य शाखेचा तनुज परब यानं 94.83% गुण मिळवत तालुक्यात प्रथम क्रमांक पटकावलाय. याच शाळेची वाणिज्य शाखेतील तनीज खान 94.67% द्वितीय, तर वाणिज्य शाखेचा अब्दुल शेख, विज्ञान शाखेचा मधुकर तेंडोलकर यांनी 92.83% गुणांसह तृतीय क्रमांक मिळवलाय. बारावीत घवघवीत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचं कोकणसाद लाईव्हच्या वतीनं हार्दिक अभिनंदन.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.